प्रभू श्रीराम यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात मिरजेत श्रीराम भक्त हिंदुत्ववादी संघटना, शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आव्हाड यांचा फोटो असलेले पोस्टर जाळण्यात आले. मिरजमधील महाराणा प्रताप चौकात आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजपाचे जयगोंड कोरे, गजेंद्र कलोळे, अनिल रसा, श्रीकांत महाजन, उमेश हारगे, संदीप कबाडे, मोहन वाटवे, प्रकाश जाधव, श्याम कंधारे, विक्रांत पाटील, ईश्वर जनवाडे, अमोल सूर्यवंशी, संजय कोटकर, भैया खाडीलकर, महेश फोंडे, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे, शोभा गाडगीळ, प्राची फाटक, रेखा शेजवळ, रेखा कुलकर्णी, लतिका शेंगणे, साधना माळी आणि रुपाली देसाई आंदोलनात सहभागी होते.
आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आज जे जितेंद्र आव्हाडनं बोललं आहे त्याबद्दल जाहीर निषेध करत आहोत आणि त्याला रामाबद्दल, श्रीरामांबद्दल काहीही माहिती नाही आणि असं असताना सुद्धा त्यांनी रामाने मांस खाल्लं आणि काय केलं, 14 वर्ष वनवासात त्यांनी कसे दिवस काढले याचा अभ्यास नाही आणि तरीसुद्धा त्यांनी वाटेल तसं वक्तव्य श्रीरामांबद्दल करू नये आणि त्यांनी जर अभ्यास केला नाही तर हे वक्तव्य तुम्ही का करताय त्याचं उत्तर तुम्ही द्यावं. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आणि कुठली नाही ह्याची शिवसेना, हां शिवसेनेतर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतोय.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
आज भारतीय जनता पार्टी तसेच मिरजेतील हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने आम्ही जितेंद्र आव्हाडचा निषेध केलेला आहे. काल शिर्डीमध्ये जे राष्ट्रवादीचा मेळावा होता त्यामध्ये श्री प्रभू रामचंद्रांच्याबद्दल त्यांना अपशब्द वापरले. जेव्हा श्री प्रभू रामचंद्र हे वनवासात गेले होते तेव्हा ते मांसाहार करत होते, मांसाहार भोजन करत होते असं कालच्या मेळाव्यामध्ये त्यांनी बोलले. या जितेंद्र आव्हाडला एवढी अक्कल पाहिजे, तो कुणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय. ह्या जितेंद्र आव्हाडनं तमाम हिंदू धर्मियांची भावना दुखवलेला आहे. आम्ही सर्व त्याचा निषेध करतो व त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत आम्ही. व ह्या आधी पण त्यानं बसवेश्वर महाराज व अन्य महापुरुषांच्याबद्दल पण त्यानं चुकीचे वक्तव्य केला होता, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आज आंदोलन काय केलं ते सांगा.
आज आम्ही भारतीय जनता पार्टी व हिंदुत्ववादी संघटना मिरजेच्या वतीने आज त्यांच्या पोस्टरला जोडोमारो आंदोलन केलेलं आहे. या काळात पुढच्या काळात जर जितेंद्र आव्हाड सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्याला आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही.